रामकृष्ण हरी. सादर करीत आहे पांडुरंगाचे भजन. हरिनामाच्या गजरात सारी दुमदुमली पंढरी. हरिनामाच्या गजरात सारी दुमदुमली पंढरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. भाळी चंदनाचा टिळा, गळा तुळशीच्या माळा. भाळी चंदनाचा टिळा, गळा तुळशीच्या माळा. पिवळा पितांबर शोभून दिसतोय देवाला भरजरी. पिवळा पितांबर शोभून दिसतोय देवाला भरजरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. हरिनामाच्या गजरात सारी दुमदुमली पंढरी. हरिनामाच्या गजरात सारी दुमदुमली पंढरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. भीमा चंद्रभागेच्या काठी झाली वैष्णवांची दाटी. भीमा चंद्रभागेच्या काठी झाली वैष्णवांची दाटी. भगवी पताका घेऊन नाचती नामदेव पायरी. भगवी पताका घेऊन नाचती नामदेव पायरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. हरिनामाच्या गजरात सारी दुमदुमली पंढरी. हरिनामाच्या गजरात सारी दुमदुमली पंढरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. विश्वाचा विश्वंभर घेई भक्तासाठी अवतार. विश्वाचा विश्वंभर घेई भक्तासाठी अवतार. आनंदाने भक्त लोळती विठ्ठल चरणावरी. आनंदाने भक्त लोळती विठ्ठल चरणावरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी.
हरिनामाच्या गजरात सारी दुमदुमली पंढरी. हरिनामाच्या गजरात सारी दुमदुमली पंढरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी. Yuge Atthavees ubha ग विठू पुंडलिकाच्या विटेवरी.